नाव तलबिया पाटील. मी मंद्रुप माध्यमिक विद्यालयामध्ये शिकत आहे. माझा पेपर खूप छान गेलेला आहे. आज मराठी विषयाचा पेपर होता.
माझं नाव निकिता महादेव पुजारी, महात्मा फुले विद्यालय मंद्रुप येथे शिकते. शिक्षकांच्या मार्गदर्शनामुळे आजचा पेपर आम्हाला खूप सोपा गेला. हा पेपर कॉपीमुक्त होता आणि एकाही विद्यार्थ्यांनी कॉपी केली नाही. शिक्षकांच्या मार्गदर्शनामुळे सर्वांनी अतिशय सुंदररित्या पेपर दिला आणि पेपरचा वेळही बरोबर बसला. आम्ही चांगला पेपर लिहिला म्हणून आज आम्ही खूप आनंदी आहोत. नाही, काही धडधड झाली नव्हतं आम्हाला. आमच्याकडून अगोदरच 5 प्रश्नपत्रिका सोडवून घेतल्या होत्या.
मुलांनी महात्मा फुले पेपर छान गेला, सोपा होता, सगळं लिहिला.